नाही, मला व्यक्तिगत रीतीने वाटतं प्रत्येकाने आपल्या हक्कासाठी लढण्यासाठी कोणतंही बंधन नाही, पण लोकशाहीमध्ये एक संयम अपेक्षित आहे. आपण आता सव्वीस जानेवारीला संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षात जाताना अशा कोणत्याही शब्दाचा उपयोग आपली बाजू मांडताना इतरांच्याबद्दल करता कामा नये, ही जबाबदारी मला वाटतं की सामान्य नागरिकापासून असामान्य नेत्यापर्यंत प्रत्येकाची आहे. आपली बाजू मांडायला कोणालाही अडचण नाही. दुसरा मुद्दा, कधी कधी परसेप्शन आणि रियालिटीच्या या संघर्षामध्ये परसेप्शन जिंकतं. वस्तुस्थिती वस्तुनिष्ठ माहिती न घेता सहजपणे आपण एक शब्द बोलतो किंवा आपला विचार व्यक्त करतो आणि मग तोच विचार हा सत्य आहे असं समजून सोशल मीडियामध्ये तो फॉरवर्ड केला जातो. जेव्हा मान्य मुख्यमंत्री महोदय असतील, मान्य देवेंद्रजी असतील, मान्य बावनकुळेजी असतील, प्रत्येक नेता आग्रहपूर्वक जेव्हा हे सांगतोय सरकारची भूमिका की ओबीसी बांधवांच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागणार नाही, तर यावर आपण मत व्यक्त करताना वस्तुनिष्ठ माहितीच लोकांना दिली पाहिजे. अन्यथा कारण नसताना मग एक वातावरणामध्ये एक बिघाड निर्माण होईल, दूषित वातावरण निर्माण होईल आणि याची काळजी सर्वांनी घेण्याची आवश्यकता आहे.
नाही, पण भुजबळांनी भुजबळांनी म्हटलेलं आहे की ओबीसींसाठी मी लढत राहणार आणि अगदी मला पक्षातून काढून टाकलं तरी देखील ओबीसींसाठी माझा लढा सुरू राहील. म्हणजे अगदी पक्षातून बाहेर पडण्याची देखील तयारी भुजबळांनी केली.
मग अडचण काय? ओबीसीच्या न्याय्य मागण्यासाठी आम्हीही तेच सांगतोय, चंद्रशेखर बावनकुळे साहेबही तेच सांगताय की शेवटच्या श्वासापर्यंत ओबीसी बांधवांच्यावर अन्याय होणार नाही याची काळजी आम्ही घेऊ, हे देवेंद्रजीही सांगताय. मग याच्यात नवीन काय आहे? फक्त देवेंद्रजींनी सांगितलं तर ती तुमच्यासाठी बातमी होत नाही, ती बावनकुळेंनी सांगितलं तर ती फार मोठी बातमी होत नाही, पण भुजबळ साहेबांनी सांगितलं तर मात्र तुमच्यासाठी बातमी होत आहे. खरं तर तुम्ही बावनकुळेंचं कालचं स्टेटमेंट आहे का, हेच वाक्य तेही म्हणाले की ओबीसीच्या आरक्षणाला थोडासाही धक्का लागू देणार नाही, याबद्दल काही अडचण नाही. मराठा बांधवांना आरक्षण देण्याच्या बाबतीत कोणाचंच दुमत नाही, त्याच्याबद्दलही एकमत आहे. कारण नसताना एखादं वाक्य ट्विस्ट करून एखाद्या शब्दाचा आपण अशा पद्धतीने अन्वयार्थ काढून कारण नसताना तणाव होतोय असं माझं व्यक्तिगत मत आहे. कारण मी कॅबिनेटमध्ये आहे. या ठिकाणी माननीय भुजबळ साहेबांनी हेच सांगितलं की ज्यांच्याकडे कुणबी असण्याच्या संदर्भातले पुरावे असेल तर आमचा कायदाच त्यांना सर्टिफिकेट दिलं पाहिजे असं म्हणतो. मग प्रश्न कुठे उपस्थित होतो?
पण भुजबळ पण कॅबिनेटमध्ये
आहेत.
एक मिनिट जरा.
त्यांचा मुद्दा
सरकारमधले
भुजबळ साहेबांनी सुद्धा या बाबतीमध्ये कुठेही अमान्यता दिली नाही.
सरकारमधलेच मंत्री भुजबळ आहेत आणि ते उघडपणे विरोध करताय, घरचा आहेर एक प्रकारे सरकारला देत आहे.
नाही, असं आहे की याच्या अगोदरही आपण अनेकदा अनेक सरकारांमध्ये आपण बघितलं, माननीय पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा पृथ्वीराज चव्हाण साहेब काहीतरी सांगायचं, तेव्हा माननीय शरद पवार साहेबांनी म्हटलं की एका हाताला लखवा मारला आहे. ते असे प्रसंग तर राजकारणामध्ये अनेक ठिकाणी येतात, पण यातून आपल्याला संयमानी वातावरणामध्ये कोणताही ताणतणाव येणार नाही याची काळजी घेतली पाहिजे, सर्वांनी घेतली पाहिजे.
पण झुंड
देवेंद्रजी असतील, मुख्यमंत्री असतील, हे सगळं वातावरण निवडावं यासाठी प्रयत्न करताय, मात्र सरकारमध्ये मंत्री असलेले भुजबळ मात्र दुसरीकडे अशा पद्धतीचं वातावरण दूषित करताय.
मला असं वाटतं की भुजबळ साहेब दूषित करत नाही आहे, भुजबळ साहेबांच्या शब्दाचा अर्थ परसेप्शन करत आपण जो मांडतोय तो चुकीच्या पद्धतीने मांडतोय. भुजबळ साहेबांनी जे म्हटलं तेच बावनकुळे म्हणाले, तेच देवेंद्रजी म्हणाले की ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही. मग मला असं वाटतं की आपण भुजबळ साहेबांना काहीतरी म्हणा म्हटलं म्हणून त्या शब्दाला घेऊन मग पुन्हा एखाद्या व्यक्तीला, एखाद्या नेत्याला प्रतिक्रिया विचारायची, मग त्या प्रतिक्रियेवरून तिसरी प्रतिक्रिया करायची,
नाही, पण झुंड पण झुंडशाहीने झुंडशाहीने नियम आणि कायदे बदलता येणार नाही असं थेट म्हटलेत ना भुजबळ साहेब.
येलगार करण्याची भाषा करताय, एल्गार करण्याची भाषा करताय,
तर मग काय त्याच्यामध्ये त्या त्यांच्यामध्ये चूक काय? आपल्या देशामध्ये झुंडशाहीनी कायदे बदलतच नाही, हे याच्यामध्ये त्यांनी वाईट काय म्हणतं काय मला नाही समजलं. तुम्ही त्याचा अर्थ जर त्या मोर्चाशी लावाल तर वाईट आहे.
मोर्चा संदर्भातच
हो, थेट सरकार.
असा आहे, त्यांनी त्यांनी एक त्यांनी एक सत्य अधोरेखांकित केलं आहे की कायदे असे बदलत नाही, त्याच्यात काय.
येलगार एल्गार करण्याची भाषा करताय पुन्हा एकदा.
पण जरांगे पाटील हे काही झुंडशाहीनी थोडी मागणी करताय, ते तर लोकशाहीच्या मार्गाने चालत. जेव्हा त्यांना सांगितलं की या ठिकाणी नवी मुंबईचा हा भाजी बाजारामध्ये अडचणी येत आहेत, त्यांनी म्हटलं नाही मी रस्ता बदलून देतो. मला